जग किती काही ॲडव्हान्स झालं म्हटलं भाऊ, तर भाकर डाउनलोड करता येत नाही. ते भाकर पिकव्यासाठी पहिल्यांदा शेतीत राबा लागते. आणि शेती किती काही ॲडव्हान्स झाली भाऊ, तर अजूनही जे काम बैलजोडीचे आहेत ना, ते बैलजोडीच करावं लागते. पण पहा हे दृश्य, रमेश आमझरे नावाची व्यक्ती बोरगाव तळणीची, बोरगाव पेठ आहे एक, बोरगाव तळणी बोरगाव पेठ जवळजवळच गाव आहे. हा व्यक्ती बैलजोडीच्या भरोश्यावर आपलं जीवन करते. बैलाचं खोड जर म्हणसाल तर कमीत कमी 50-60 हजाराच्या आसपास आहे. वर्षभर बैलाच्या भरोश्यावर इकडे तिकडे काम करून मेहनत करावी लागते. हे डीपी, या डीपीने घेतला मतलब भाऊ जीव त्या बैलाचा. पहा, उघडीच आहे ना, पुरी उघडीच आहे. कोणते तार कुकळे कायच निरा धिंगाणा धिंगाणा आहे ना बाबा. बिल जर म्हणसाल लोकले तर घरात एक लाईट आणि एक पंखा जरी म्हणसाल तर महिन्याचा 600-700 रुपये बिल, 600-700 रुपये बिल एका माणसाले तिकडं जर भरा लागते. पण हे अजून हा असा नग्नच व्यवहार आहे ना, काहीच नाही त्या डीपीच्या अंगात, निरा उघडं शाताड करून बसेल आहे. या डीपीतून काहीतरी, हे डीपी वरून पासून तुम्हाला मी दाखवून राहिलो. हे डीपीनं, हे डीपी आहे, हे शेत आहे विठ्ठल इंगळे यायचं, ते बोरगावचेच आहेत. तर त्या बैलाले हा जो तुम्हाला शेपटीच्या एकूण तनया दिसते, या तनयात धक्का लागला काहीतरी शेपटीचा, काहीतरी धक्का लागला म्हणते आणि त्या बैलाचा जीव गेला. आता काय शेवटी कास्तकार माणसं आहे, लेकरासारखी घरच्या एका माणसासारखी त्याची काळजी करतात. तर बैलाचा अंत्यविधी करायला या बाजूने गावातले लोक आले आहेत, तुम्ही पाहू शकता इकडे हे सारे लोक या ठिकाणी या बैलाचा अंत्यविधी करायसाठी आले आहेत. म्हणजे गावखेड्यात प्रत्येक माणसाच्या जीवाची, जनावराच्या जीवाची किंमत राहते आणि त्यासाठी सध्या हा एक खड्डा करणं चालू आहे. माती द्यास लागते भाऊ, कास्तकार आहे, कास्तकाराले ज्यानं पोटाले भाकर दिली त्या प्रत्येक गोष्टीचा कास्तकार करते कदर. त्या बैलाच्या अंत्यविधी सध्या तयारी आहे. नेमकं मॅटर काय आहे या गावातल्या एखाद्या माणसाकडून आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत सकाळपासून जशी घटना आली, अमोल भाऊचा मला फोन आला, जे दुपारच्या नंतरची आसपासची घटना आहे. अमोल भाऊ, सांगा बरं जरा नेमकं मॅटर काही झालं, कसं झालं तर?
पहिल्यांदा प्रवीण भाऊ, मी तुमचे आभार मानतो की शेतकऱ्यासाठी तुम्ही घाटात उडवत रोडवरून 1 किलोमीटर इथपर्यंत आले, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक हे अभिनंदन करतो. विषय असा आहे की हे जे शेतकरी आहे रमेश भाऊ आमदरे, यांचं गाव आहे बोरगाव पेठ आणि हे जी घटना घडली आहे ही घटना मौजा बोरगाव तळणी इथे घडलेली आहे. तर हे जे शेतकरी आहेत यांचा उदरनिर्वाहाचा जो काही हे आहे, कुटुंबाचा उदरनिर्वाह म्हणजे यांचा ह्या जोडीच्या भरोश्यावर आहे. म्हणजे हे शेतकरी आहेत, त्यांच्याकडे काही एकरभर शेती आहे वाटते आणि 12ही महिन्याचा उदरनिर्वाह हा त्या जोडीच्या भरोश्यावर आहे त्यांचा. आणि हे जे आहेत हे सुरेशराव आमझरे यांच्या शेतात जोडी घेऊन चाललेले होते आणि या डीपी जात असताना त्यांच्या खांद्यावर जी जुवाळी होती ते त्यात हे जे डीपी आहे त्यांचा जो तणाया आहे त्याला स्टे म्हणतात, त्या स्टेला शिनली आणि त्या बैलामध्ये करंट येऊन तो बैल जागीच मृत्यू पावला.
तर मला एक सांगा, खोड तर राजू चांगलं मोठं दमदार खोड दिसून राहिलं मला इथं. किती रुपयाची किंमत आहे अंदाजे?
बा, आता काय विचार तुम्ही, काय किंमत सांगा. सर्वात मोठी किंमत ही आहे की तो 12 महिने या शेतकऱ्याला पोचून राहिला, त्याची काय किंमत लावता तुम्ही सांगा. आज ह्या कास्तकारावर काय बीतली आहे त्यांनाच माहीत आहे. म्हणजे त्यांच्या त्यांच्या तोंडून शब्द नाही फुटून राहिले. हो, कमीत कमी आज या बैलाची किंमत 50-60 हजार रुपये किंमत आहे, परंतु तो 12 महिन्यात किती कमवून देतो त्यांना, म्हणजे त्यांच्या पूर्ण घराचा उदरनिर्वाह, पोटाची भाकरच आहे, पूर्ण उदरनिर्वाह त्यांचा घराचा आहे बैलजोडीच्या भरोश्यावरच आहे.
पोटाची भाकरच.
म्हणजे हा व्यक्ती पूर्ण 12ही महिने या शेतीच्या भरोश्यावर त्यांचा संसार चालवतो. आणि आज ही जी घटना घडली आहे, तुम्हाला असंच म्हणायचं आहे, शासनाला विनंती करायची की बुवा या व्यक्तीला काहीतरी काहीतरी म्हणजे पूर्णपणे जे काही या व्यक्तीचं नुकसान झालं आहे पूर्ण मदत करून मदत करावी, भरपाई करावी, एवढी मी शासनाला विनंती करतो.
नुकसान भरपाई भरपाई करावी. तर जवळपास सध्या 7 वाजले असतील, सूर्य डुबकी लागला. रस्त्यानं आलो रोज वज्जर घाटा होता, म्हणजे पाय भरत भरत आलो. पण कसा कास्तकाराचा विषय जर म्हटला की माझा जीवच लागत नाही, त्यासाठी मी ऑन स्पॉट आलो, पाहिलं हे. आणि इतके लोक अजूनही या टाइमला या ठिकाणी आहेत. लय लोकांना सवय आहे की बुवा gavran90 जर म्हटली एकदम सटर फटर तडक बाळक टाकणे, पण नाही, कास्तकाराचा विषय जर म्हणसाल तर मला ते गमत नाही. 50 हजाराच्या वर असणारे याचं हे बैलाचं खोड जे आहे हे आज शॉक लागून गेला आहे. विषय तो नाही, मुका जीव आहे आणि शेतकऱ्याची भाकर आहे, कारण त्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर लोकांच्या वावरात उद्यम करून त्याच्या भरोश्यावर आपल्या पोटाची भाकर भाजणं म्हणजे पोट भरणारे रमेश आमजरे याच्या जोडीतला एक बैल या ठिकाणी घटनास्थळी शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रशासनाला अशी विनंती आहे की पहा बुवा, कास्तकार गरीब आहे, काही मागत नाही हो. मोठ्या मोठ्या लोकांचे मोठे मोठे कामं तुम्ही करतात, पण कास्तकाराचं एखाद्या नुकसान भरपाईचं जर काम केलं की नाही, त्याचा जो आशीर्वाद लागते ना भाऊ, तो साक्षात देवाचा आशीर्वाद असते. म्हणून शेतकऱ्याला बळीराजा म्हणतात हो.